या शहरामध्ये विनाकारण आज समस्या आहेत असं भासवलं जातं. गेली चार वर्षे झालं आमदारांच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका आहे. हा पाण्याचा प्रश्न आता निवडणुकीच्या काळातच का बाहेर आला? गेल्या दहा वर्षात तुम्हाला निधी आणून शिना हे पाणी योजना पूर्ण करून देणं हे तुमचं कर्तव्य होतं. समाजाचं हिताचं काम करावं, राजकारण बाजूला ठेवावं. मग आता ही मुलं बऱ्याच वेळेला टीका करतायत की चाळीस वर्षामध्ये यांनी काय केलं, आणि राजकारण न करणारी, कुठंतरी चौकात गप्पा मारत बसणारी माणसं त्यांनी समाजासाठी काय केलं नाही, ही माणसं आमच्या दोघांच्यावरती टीका करत असतात. शून्य कर्तृत्वाच्या माणसांनी आमच्यावरती बोलू नये अशी गावामध्ये बरीच माणसं आहेत. आणि याच्यामध्ये काही मी आमदाराचं नाव घेत नाही आहे. समाजासाठी काही करायचं नाही, राजकारणासाठी काही बोलायचं. आणि मी चाळीस वर्ष राजकारण करतोय. काही वेळेला मी विरोधात आहे, काही वेळेला त्यांच्या बरोबर आहे. कुणीतरी उठतंय ना आमच्यावरती, मग तुम्ही दोघं श- मिळून केलं का, आम्हाला फसवलं का? बुद्धीची यांच्या कीव करावी वाटते अशा लोकांच्या. नेत्यांच्या वरती टीका करण्याची यांची पात्रता सुद्धा नाही. आणि हे टीका करत सुटणारी छोटी छोटी मुलं आहेत, ती आमच्या समोर जन्माला आले, त्या आपल्यापेक्षा मोठ्या माणसावरती बोलत असताना सभ्यतेनं बोलावं, या गावाची संस्कृती आहे. अनिल राऊत गेल्यापासून रॅश व्हायला लागलाय. थोरला भाऊ आहे, मी मोठ्या मनानं त्यांना पंधरा वर्ष नगरसेवक ठेवलं. मी इथून पुढं राजकारणच करणार नाही. आणि मग सुमितचा आमच्या पराजय झाला, हा माझ्या जिवारी लागला. हा पराजय जनतेमुळे नाही झाला, आमच्या घरातल्या लोकांच्या चुकामुळे झाला. आणि ह्या शहरामध्ये गेली चाळीस वर्ष राजकारण करत असताना कधी मी कुठलं टेंडर घेतलं नाही, कधी राजकारणातून पैसे नाही मिळवले की ह्या समाजाला कोण वाली राहणार आहे किंवा नाही, का सगळेच पैशासाठी राजकारण करणार आहे, असं साधारणतः माझ्यासारख्याला एक दुःख वाटतं. राजकारणामध्ये थापा मारणं खूप सोपं असतं, समाजाची दिशाभूल करणं पण खूप सोपं असतंय. मग वीस वर्षात तुम्ही दोनशे कोटी रुपये निधी का आणला नाही? आणि हे जर सगळं केलं असतं तर आज विरोधकच शिल्लक राहिला नसता ना. आणि हे मला एक दिवशी म्हटले की अरे अशोक, त्या अनिलरावचं घर संपवाय नको, त्याला आता आपण पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय करूया. आणि त्या पतंगरावनी ठरवलं म्हणून हे परत आमदार झाले, नाहीतर आमदार कंटिन्यू सदाशिव पाटील राहिले असते. फक्त मी एकच सांगेन, सत्ता भाजपची येईल, नगराध्यक्ष भाजपचा होईल. हवेमध्ये गोळ्या मी कधी मारत नाही, हे वाक्य काळ्या दगडावरची रेख दिसेल तुम्हाला तीन तारखेला. आमदार सुहास बाबरांनी राजकारणात जरा परिपक्व व्हावं. अमर शितोळेचा एकट्याचा प्रचार ह्या आमदारांनी केला आणि ती सीट निवडून आली. अमोल बाबर दोन नंबर वार्डामध्ये उभा राहिले होते. अमोल बाबर एकटेच निवडून आले, त्यांच्याबरोबरचा उमेदवार पडला. तुम्हीच एक मत मागताय आणि ती एक एक मत मागल्यामुळंच तुमच्या फक्त दोन सीटा मागच्या वेळेला निवडून आले.
आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, अ, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, माननीय अशोकभाऊ गायकवाड अ, यांच्याशी चर्चा करतोय की प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. अ, भाऊ, नेमकी काय परिस्थिती आहे आणि अ, प्रचार आता कुठेपर्यंत शिगेला पोहोचलाय?
सर्वांना नमस्कार. प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. प्रचार खूप चांगला गावामध्ये चालू आहे. आरोप प्रत्यारोपापेक्षा गावाचा विकास या विषयावरती मी आणि सदाशिव पाटील बोलत आहोत.
हं.
आजपर्यंत केलेलं कार्य ह्याच्यावरतीच आमची संभाषणं चालू आहेत. आम्ही लोकांना सर्व पटवून देतो.
हं.
या शहरामध्ये विनाकारण आज समस्या आहेत असं भासवलं जातं. काही समस्या आम्ही पण मान्य करतो की पाणी आम्ही रोजच्या रोज वेळेवरती देऊ शकलो नाही. ज्यावेळेला पाणीची योजना केली त्यावेळेला ही योजना करत असताना अपेक्षित साठ हजार लोकसंख्या होती.
हं.
आज लाखाच्या वरती या ठिकाणी या गावामध्ये माणसं राहतात.
बरं.
तर साधारणतः हे पाणी कमी पडतंय.
हं.
गेली दहा वर्ष सातत्यानं कैलासवासी अनिलराव बाबर ह्या विभागाचे प्रतिनिधित्व करतात आणि ते राज्य शासनाचे प्रतिनिधी होतात. आत्ता त्यांचे चिरंजीव प्रतिनिधित्व करतात. ह्या अशा मोठ्या योजना करायच्या असल्या तर राज्यातून पैसे आणावे लागतात. गेली चार वर्षे झालं आमदारांच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका आहे.
बरं.
त्याच्या अगोदर त्याचे वडील दहा वर्ष आमदार आहेत. मग हा पाण्याचा प्रश्न आता निवडणुकीच्या काळातच का बाहेर आला? गेल्या दहा वर्षात तुम्हाला निधी आणून शिना हे पाणी योजना पूर्ण करून देणं हे तुमचं कर्तव्य होतं. आज तुम्ही आत्ता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी एक वर्षावरती याचं भूमिपूजन करताय आणि सदाशिव पाटलांनी काही केलं नाही म्हणून सांगताय, पण माझं स्वतःचं वैयक्तिक एक नागरिक म्हणून वैयक्तिक मत असं आहे की ह्या योजना तुम्ही या अगोदरच मंजूर करून आणून आज लोकांना पाणी द्यायची व्यवस्था करायला पाहावी होती. समाजाचं हिताचं काम करावं, राजकारण बाजूला ठेवावं. कारण राजकारणच फक्त आपण करत बसलो तर लोकांचे हित आपण कसं साधणार, लोकांना सुविधा कशा देणार? सर्व राज्यकर्त्यांनी सामान्य माणसाच्या हितासाठी काम करावं हे माझं स्वतःचं मत आहे. आज विट्याच्या संपूर्ण विकासावरती जर शोध टाकला आपण तर जेवढ्या जेवढ्या या विटामध्ये शासकीय इमारती मोठ्या उभ्या राहिल्या, ह्या सगळ्या इमारती आमदार असताना सदाशिव पाटील, त्या काळचे तत्कालीन पालकमंत्री पतंगराव कदम आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या काळामध्ये ह्या योजना सगळ्या झालेल्या आहेत. मग तहसील ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, पोलीस स्टेशनच्या तिथल्या क्वार्टर्स असतील, त्यानंतर पुन्हा कोर्ट असेल, I T I असेल, I T आयमधलं हॉस्टेल असेल, अनेक गोष्टी त्या आमदारकीच्या काळामध्ये उभा राहिल्या. मग आता ही मुलं बऱ्याच वेळेला टीका करतायत की चाळीस वर्षामध्ये यांनी काय केलं. सदाशिव पाटील आणि मी दोघेही एका वेळेला राजकारणात आलो आणि कैलासवासी हनुमंतराव पाटलांनी आम्हा दोघांनाही राजकारणामध्ये आणलं. त्यांच्याकडे काही दूरदृष्टी होती की काही मुलं जी बुद्धिवंत आहेत हे हनुमंतराव पाटलांना ओळखता येत होतं, हे समाजासाठी गावासाठी काहीतरी करू शकतील ह्या हिशोबानं आमच्यासारख्या सामान्य माणसाला राजकारणात त्यांनीच आणलं. आणि मग अनेक वेळेला प्रश्न उपस्थित केले जातात, कुणीतरी उठतं आणि राजकारण न करणारी, कुठंतरी चौकात गप्पा मारत बसणारी माणसं, आम्ही दोघांनी एवढा या विट्याच्या विकासामध्ये कामाचा डोंगर उभा केला आहे, तोही मी पुढं सांगेन. पण मला एका गोष्टीचं दुःख होतं की ज्यांनी समाजासाठी काही केलं नाही ही माणसं आमच्या दोघांच्यावरती टीका करत असतात. अरे समाजासाठी काहीतरी करून दाखवा ना, तुमचं कर्तृत्व काय? शून्य कर्तृत्वाच्या माणसाने आमच्यावरती बोलू नये अशी गावामध्ये बरीच माणसं आहेत. म्हणजे याच्यामध्ये काही मी आमदाराचं नाव घेत नाही आहे, परंतु इथं काही लोकांना ती सवय लागल्या, समाजासाठी काही करायचं नाही, राजकारणासाठी काही बोलायचं. मी मध्यंतरी म्हटलं सदाशिव पाटील आणि मी चाळीस वर्ष राजकारण करतोय, एकत्र करतोय असा नाही शब्द वापरलेला. काही वेळेला मी विरोधात आहे, काही वेळेला त्यांच्या बरोबर आहे. विरोधात आहे त्यावेळेला स्पष्टपणे विरोधाचीच भूमिका बजावल्या आणि त्यांच्या बरोबर गेलोय ते मित्रत्वाच्या भूमिकेनंच आम्ही एकत्र आलोय.
काही वेळेला विरोध, काही वेळेला एकत्र, पण गेली चाळीस वर्ष झालं आम्ही राजकारण एकत्रात करतोय. कुणीतरी उठतंय ना आमच्यावरती, मग तुम्ही दोघं श- मिळून केलं का, आम्हाला फसवलं का? बुद्धीची यांच्या कीव करावी वाटते अशा लोकांच्या. आणि राजकारण करायचं असेल तर त्यांनी समाज हितासाठी एखादं मोठं काम करून दाखवावं. नेत्यांच्या वरती टीका करण्याची यांची पात्रता सुद्धा नाही. आणि हे टीका करत सुटणारी छोटी छोटी मुलं आहेत, ती आमच्या समोर जन्माला आले, त्या आमची वय आज कुणीकडे गेले त्या.
हं.
आपला एक संस्कृती आहे शहराची.
बरोबर.
वरिष्ठावरती बोलत असताना, आपल्यापेक्षा मोठ्या माणसावरती बोलत असताना सभ्यतेनं बोलावं, ही एक ह्या गावाची संस्कृती आहे. परंतु ह्या संस्कृतीचा अलीकडच्या काळामध्ये अनिल राऊत गेल्यापासून ऱ्हॅश व्हायला लागलाय असं माझं स्वतःचं मत आहे.
दुसरा एक आरोप होतोय की अ, तुमच्याकडून घराघरामध्ये भांडणं लावलीत असा आरोप त्यांच्याकडून होतोय. नेमकं काय सांगाल?
आता वस्तुस्थिती पाहिली तर माझ्या घरामध्ये मी स्वतः राजकारण करत होतो.
हं.
पार्टी मी स्वतः उभा केली होती, पार्टीचं नेतृत्व मी करत होतो.
बरोबर.
माझे बंधू माझ्याबरोबर राजकारणात नंतर आलेत.
हं.
पहिल्यांदा मी एकटाच राजकारणात होतो आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की भाऊ मला राजकारणात राहायचं आहे. थोरला भाऊ आहे, मी मोठ्या मनानं त्यांना पंधरा वर्ष नगरसेवक ठेवलं.
बरोबर.
त्यानंतर पुन्हा त्यांनीच गेल्या निवडणुकीमध्ये सांगितलं की मला आता काही उभं राहायचं नाही, तुम्ही आता दोन मुलं बाहेर काढा.
हं.
आणि मी म्हटलं अजून अजितचं कॉलेज चालू आहे, अण्णा तुम्हीच उभा राहा. तर नाही म्हटले, मी इथून पुढं राजकारणच करणार नाही आणि तू आता मुलांना बाहेर काढ.
हां.
त्यानंतर आमचं ठरलं आणि मग अजित आणि सुमित या दोघांना उमेदवारी द्यायच्या असं आमचं ठरलं. घरगुती सगळं ठरलं.
हं.
अजितला एका वार्डात दिले, सुमितला एका वार्डात दिली आणि मग सुमितचा आमच्या पराजय झाला, हा माझ्या जिवारी लागला.
बरोबर.
नऊ मतानं माझा हा गेली तीस वर्ष झालं वार्ड निवडून येणारा आठ नंबर, त्यामध्ये नऊ मतानं पराजय झाला.
हं.
आणि हा पराजय जनतेमुळे नाही झाला, आमच्या घरातल्या लोकांच्या चुकामुळे झाला.
बरोबर.
आणि मग बाहेर लोकांच्या मध्ये चर्चा चालू झाली की यांचा पुतण्या यांना निवडू निवडून आणताना हे खूप मोठं माझ्या जिव्हारी लागलं होतं, कारण नाव माझं होतं, खाली काम करणारे दुसरे होते.
हं. बरोबर.
गेली पंधरा वर्ष त्यांच्या ताब्यामध्ये नगरपालिकेचा मी सगळा कारभार दिला होता.
हं.
एवढ्या कारभारामध्ये माझी जी पार्टी होती ती पण संपली. काही कारभार चुकीचे झाले आणि त्या चुकीच्या कारभाराचं खापर माझ्या माथ्यावरती पडलं. मी ह्याच्यावरती कुठेही ह्याच्या माथ्यात नाही. आणि ह्या शहरामध्ये गेली चाळीस वर्ष राजकारण करत असताना कधी मी कुठलं टेंडर घेतलं नाही.
कधी राजकारणातून पैसे नाही मिळवले. माझे गुरु कैलासवासी पतंगरावजी कदम मला नेहमी सांगायचे, अरे अशोक, राजकारण हे आपण समाजासाठी करायचं असते आणि आपल्या उद्योगधंद्यातून मिळतात ते पंचवीस टक्के रक्कम बाजूला ठेवायची आणि हे समाज हितासाठी आणि राजकारणासाठी आपण ती वापरायची. ते गुरूंचं तत्व मी आजही वापरलेलं आहे. मी कधीही राजकारणाची कुठली टेंडर घेतली नाही. ते अलीकडच्या पाळा काळामध्ये राजकारण हे समाजहितासाठी राहिलं नसून हे फक्त आणि फक्त पैसे मिळवण्यासाठी राजकारण राहिले. त्या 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 भागातले टेंडर घ्यायचे, त्यातून पैसे मिळवायचे आणि तेच पैसे परत निवडणुकांच्या मध्ये काढायचे. हे याचं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पूर्वीपासून विष्णू अण्णा असतील, दिलीप वळसे पाटलांचे वडील दत्ताजीराव वळसे पाटील पाटील असतील, स्वयं पतंगराव कदम असतील, ह्यांचे विचार ऐकल्यानंतर अलीकडच्या पिढीतल्या विचार आणि हे अर्थकारण पाहिल्यानंतर माझ्यासारख्याला दुःख वाटतं की ह्या समाजाला कोण वाली राहणार आहे किंवा नाही, का सगळेच पैशासाठी राजकारण करणार आहेत, असं साधारणतः माझ्यासारख्याला एक दुःख वाटतं.
आता काल त्यांनी सांगतानाही सांगितलं की जवळजवळ दोनशे कोटींचा निधी आम्ही Vita शहरासाठी आणलाय आणि त्यामुळं Vita शहराचं रूप संपूर्ण बदलणार आहे. नेमकं काय आहे याबद्दल काय सांगा?
माझं स्वतःचं मत व्यक्त करत असताना राजकारणामध्ये थापा मारणं खूप सोपं असतं, समाजाची दिशाभूल करणं पण खूप सोपं असतंय. मग वीस वर्षात तुम्ही दोनशे कोटी रुपये निधी का आणला नाही? या गावाचा चेहरा मोहरा बदलून शेना, कारण ही आमदारकी तुमच्याच घरात होती ना, ह्या गावाचा चेहरा मोहरा बदलून लोकांना का दाखवलं नाही? आणि हे जर सगळं केलं असतं तर आज विरोधकच शिल्लक राहिला नसता ना. बऱ्याच वेळेला दोन हजार एक सालचा तुम्हाला किस्सा सांगतो. यांचे वडील त्यावेळेला आमच्याबरोबर पहिल्यांदा होते आणि नंतर त्यांनी सदाशिव पाटलांना दोन हजार एकच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाची निवडणूक थेट होती आणि शेवटच्या घडीला त्यांनी सदाशिव पाटलांना मदत केली. दहा वर्ष ते घरात बसले. घरात बसल्यानंतर पतंगराव कदम मला एक दिवशी म्हटले, दोन हजार चौदाची निवडणूक लागली होती आणि पतंगराव कदम साहेब हे मोठ्या विचाराची माणसं होती आणि हे मला एक दिवशी म्हटले की अरे अशोक, त्या अनिलरावचं घर संपवाय नको, त्याला आता आपण पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय करूया, आपण त्याला मदत करूया. मी म्हटलं साहेब तुमची मैत्री काही सुटत नाही, तुम्ही पुन्हा आणखी त्यांना मदत करायचं म्हणताय. ठीक आहे म्हटलं, तुमचा विचार असेल तर तसा आपण विचार करू. आणि त्या पतंगरावने ठरवलं म्हणून हे परत आमदार झाले, नाहीतर आमदार कंटिन्यू सदाशिव पाटील राहिले असते. पण एखाद्यानं केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवता त्याच्यावरती अपकार करणं हे राजकारणाची प्रवृत्ती झाली आहे आणि ही प्रवृत्ती बरोबर नाही आहे, असं माझं स्वतःचं मत आहे.
आता सद्यस्थितीला प्रचाराची रणधुमाळी प्रचंड प्रमाणात म्हणजे शिगेला पोचले, वाढते. अशा याच्यामध्ये साधारणतः आपले सगळे सगळे उमेदवार आता सद्यस्थितीला कुठल्या परिस्थितीत आहेत? आज त्यांनी आरोप केले की आमचे सगळे सत्तावीस येत आहेत, तुमच्याकडून म्हटलं जातं की आमचे सत्तावीस येत आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे? आज काल त्यांची सभाही झाली, त्यामुळं नेमकं काय वातावरण आहे?
वातावरण आत्ता तरी भाजपला खूप चांगलं आहे. मी खोटा दावा राजकारणात करणारा माणूस नाही. फक्त मी एकच सांगेन, सत्ता भाजपची येईल, नगराध्यक्ष भाजपचा होईल. हवेमध्ये गोळ्या मी कधीही मारत नाही. हे वाक्य काळ्या दगडावरची रेघ दिसेल तुम्हाला तीन तारखेला.
तरीही प्रभाग क्रमांक अकरा आणि बारामध्ये त्यांनी सांगितलं की आज इथं घराणेशाही म्हणजे आपापल्या कुटुंबातलेच उमेदवार दिलेत. अकरा आणि बारामध्ये अजितदादा गायकवाड आणि बारामध्ये सुमित गायकवाड हे उमेदवारी करतायत. नेमकं कसा प्रतिसाद त्यांना मिळतोय? तुम्ही स्वतःही लक्ष घातले आणि माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील हे पूर्ण ताकदीनं सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी असताना तिथं नेमकी काय परिस्थिती आहे?
दोन्ही वार्डामध्ये परिस्थिती एकदम चांगली आहे आणि हे वार्ड मी लढवतोय म्हणण्यापेक्षा सव्वीसच्या सव्वीस वार्ड मी आणि सदाशिव पाटील लढवतोय. आणि सव्वीस वार्डामध्ये आमचा एकच नियम होता, निवडून येण्याची कपॅसिटी.
हम्म.
ज्याची निवडून येण्याची कपॅसिटी आहे त्यांना उमेदवाऱ्या देणे, मग हा घरातला आहे किंवा बाहेरचा आहे हे बघण्याची काही गरज पण नाही. निवडून येणे हा एकच नियम होता आमचा.
बरोबर.
आणि मग ज्यांनी ज्यांनी तिकीटं मागितली होती त्या सगळ्यांचा हा नियम आम्ही लावला आणि ज्यांची निवडून येण्याची क्षमता आहे त्या सगळ्यांना तिकीटं दिली.
काल झालेल्या सभेमध्ये त्यांच्याकडून असा आरोप केला गेला की तुम्ही एका प्रभागामध्ये जर दोन उमेदवार असतील तर एकालाच माझ्या माझ्या अमुक अमुक एकालाच मत द्या आणि एकाला सोडून द्या, असं सरळ सरळ म्हटलं गेलंय. आणि एकाच उमेदवाराची कुणाचंही वरच्या नेत्यांची नावं नसताना पॉम्पलेट छापले गेलेत असाही आरोप केलाय. नेमकं काय तथ्य आहे यामध्ये?
माझं स्वतःचं मत असं आहे, आमदार सुहास बाबरांनी राजकारणात जरा परिपक्व व्हावं. भाजप पक्षामध्ये सर्व उमेदवारांचा प्रचार केला जातो असं काही घडत नाही. पण मी पाच पाठीमागच्या पाच वर्षापूर्वीचा एक किस्सा सांगतोय. त्यावेळेचा प्रभागामध्ये अमर शितोळे आणि सुमित गायकवाड एका वार्डामध्ये उभे होते, त्यांच्याबरोबर एक एक उमेदवार उभा होता.
अमर शितोळेचा एकट्याचा प्रचार ह्या आमदारांनी केला आणि ती सीट निवडून आली आणि त्याच्याबरोबर आमच्या वार्डामध्ये प्रताप सुताराची म मिसेस होती वैशाली सुतार, ती निवडून आली. ह्या दोन सीटा परस्पर कॉन्ट्रा एंट्री आल्या. ह्याच्यावरनं जनतेनं ओळखावं की एक मताचा प्रचार कोण करतो. त्यांनीच केलेला हे प्रकार. आमच्या पार्टीमध्ये असं काही घडत नाही. जर असं कधी घडलं असतं तर वरच्या उमेदवारांना धोके झाले असते ना.
बरोबर.
आत्तासुद्धा सध्याला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि खालचे उमेदवार शंभर टक्के निवडून येतील आणि भाजपचीच सत्ता राहील आता. त्याचबरोबर पाठीमागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी आत्ता एक उदाहरण सांगितलं, तर दुसरं उदाहरण सांगतो. त्यांचेच थोरले बंधू अमोल बाबर दोन नंबर वार्डामध्ये उभा राहिले होते. त्याच्याबरोबर त्यांच्याच बरोबर असणारा पप्पू हे दोन उमेदवार त्या ठिकाणी होते. अमोल बाबर एकटेच निवडून आले, त्यांच्याबरोबरचा उमेदवार पडला आणि त्याच्यासमोर आमच्याच पार्टीचा दुसरा उमेदवार निवडून आला. याचाच अर्थ होतो की तुम्हीच एक मत मागताय आणि ती एक एक मत मागल्यामुळंच तुमच्या फक्त दोन सीटा मागच्या वेळेला निवडून आलेत. याचीही जनतेनं नोंद घ्यावी ही माझी विनंती आहे.
आपण बघतोय की काल झालेल्या सभेमध्ये प्रचंड आरोप झाले आणि त्याला उत्तर देताना आणि अशोक भाऊ यांनी सडेतोड उत्तरं दिलीत आणि त्यामध्ये त्यांनी असं काही घडलंच नाही असंही सांगितलंय. आणि नेमकं आता प्रचाराला दोन दिवस राहिलेत आणि याच्यावरती आरोप प्रत्यारोपांचा धुरळा उडत राहणार आहे. याच्यावर आता नेमकं काय होणार आणि नेमकं निवडणुकीला आज यांनी सांगितले की सत्ता ही भारतीय जनता पार्टीचीच येणार आणि काल आमदारांनी सभेमध्ये सांगितले की सत्ता आमचीच येणार. त्यामुळे ह्या आरोप प्रत्यारोपामध्ये म्हणजे अशोक भाऊंनी आता जी काही उत्तरं दिलीत त्यामुळं नेमकं आता हे निवडणुकीनंतरच आपल्या लक्षात येणार आहे की नेमकं काय होणार आहे ते. Abhijit Shinde, Prime News, Vita.